निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेरमध्ये पुन्हा एकदा वैद्यकीय क्षेत्रामध्ये खळबळ उडाली आहे. संगमनेरमध्ये महिलेचा विनयभंग झालाय. डॉक्टरांविरुद्ध आता विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. तपासणीसाठी आलेल्या महिलेचा डॉक्टरने विनयभंग केल्याचा प्रकार तालुक्यात घडलाय. संबंधित महिलेच्या तक्रारीवरून संबंधित डॉक्टर विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. संगमनेरमध्ये वैद्यकीय क्षेत्रातून लागोपाठ असे प्रकार समोर येत आहेत. त्यामुळे आता हा एक चर्चेचा विषय संगमनेर शहरासह ग्रामीण भागात झाला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिला 2 दिवसांपासून टॉन्सिलच्या त्रासानं त्रस्त होती. काल मंगळवारी उपचारासाठी ती आपल्या मुलासोबत दवाखान्यात गेली होती. तपासणी चालू असताना महिलेचा मुलगा बाहेर थांबला होता, तर पीडित महिला एकटीच डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेली. पीडित महिलेच्या तक्रारीनुसार डॉक्टरने तिला दवाखान्यातील बेडवर झोपण्यास सांगितलं. डॉक्टरच्या तोंडाचा जो आहे तो दारूचा वास येत होता. टॉन्सिल तपासताना डॉक्टरने पीडित महिलेशी लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलंय. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक पटेल करत आहेत. संगमनेरमध्ये सातत्याने वैद्यकीय व्यवसायाला गालबोट लागणाऱ्या घटना वारंवार समोर येत आहेत. काही महिन्यांपूर्वी नगर रस्त्यातील एका नामांकित डॉक्टरने असाच एक प्रकार केल्यानं गुन्हा दाखल झाला होता. मध्यरात्री बेकायदेशीर गर्भपात प्रकरणात चर्चेत ह्या प्रकरणानं संगमनेर पुन्हा एकदा चर्चेत आलंय. आता पुन्हा असा प्रकार घडल्यानं चिंता व्यक्त केली जात आहे. याबाबत अधिकची माहिती संगमनेर पोलीस निरीक्षक, संगमनेर शहरचे पोलीस निरीक्षक जे आहेत देशमुख साहेब यांनी अधिकची माहिती दिली. बघूया.
संगमनेर शहर पोलीस स्टेशन हद्दीतील कुरण गावामध्ये एक छोटं क्लिनिक आहे. त्या ठिकाणी एक महिला टॉन्सिल दुखत होते म्हणून तपासणीसाठी डॉक्टरकडे गेली असता डॉक्टरने त्या महिलेशी गैरकृत्य केलं. त्या संबंधात संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे PNS कलम 64 नुसार गुन्हा दाखल आहे. आरोपी डॉक्टर अटकेत असून त्यास आज न्यायालयासमोर हजर करीत आहोत. गुन्ह्याचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक पटेल ह्या करीत.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मुळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.